एक संधी द्या समरजित घाटगेला, एक संधी द्या कागलला, एक संधी द्या स्वतःच्या भविष्यासाठी, एक संधी द्या महिलांच्या आत्मसन्मानासाठी, एक संधी द्या युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, उज्ज्वल मुल-, मुलांना आपल्या पायावर उभा करण्यासाठी. एक संधी द्या या समरजित घाटगेला की या कागलला या देशभरामध्ये राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराजांचं कागल घडवण्याची संधी या समरजित घाटगेला द्या. ही कळकळीची विनंती मी आज आपल्या समोर करतो.
घाटगेजी. या सळसळत्या वादळाला आलं उधाण, गालख लख त्या आभाळाचं चांदण गान, या रणी रणी त्या उन्हान चेतवल भान, हे कोसळत्या पावसाची अनादितान.
मन शुद्ध निर्मळ सत्वाचा परिमळ, या रूपाचं रूप आरशात दिसू दे.